अघोर कल्पात आपण आतापर्यंत ऐकलं की रितू आणि मल्हार तिच्या मामाच्या वाड्यावर राहायला आले. इथे आल्यापासून काही अमानवी आणि चमत्कारिक प्रसंग घडायला लागले. जसं रितूचा गर्भ गायब झाला, मग अचानक रीना गरोदर राहिली आणि तिला 6 विचित्र प्राण्यांसारखी बाळं जन्माला आली. यावर उपाय आता फक्त पूर्व मामा सुचवणार होता. तेव्हा त्यांनी मामांना बोलावून घेतलं. पूर्व मामाने आपल्या पद्धतीनं वाडा न्याहाळला. एका रात्री मामाची आणि अघोरीची नजरानजर झाली. तेव्हा अघोरी हा दुसरा तिसरा कोणी नसून काकासाहेबच आहे हे पूर्व मामाच्या लक्षात आलं. परंतु सध्या त्यांनी हे रहस्य कोणालाही सांगितलं नाही. आता ऐकूया पुढे.
नवनवीन bhaykatha आणि भूतांचे किस्से ऐकण्यासाठी Kaajwaa चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
रितू येतो का जरा?
मामा, कुठे निघालात?
खूप वर्षांनी वाड्यात आलोय, जरा गावात फेरफटका मारून येतो. जुनी परिचित माणसं भेटली की बरं वाटतं जीवाला. अविनाशराव, चला माझ्यासोबत, जरा पाय मोकळे करून येऊ.
मामा आणि अविनाश वाड्याबाहेर पडताच मल्हार वाऱ्याच्या वेगाने वाड्याबाहेर पडला आणि थेट जुन्या स्मशानाच्या दिशेने चालू लागला. गावातल्या मारुतीच्या मंदिरात दर्शन घेतल्यावर तिथल्याच पारावर बसत मामा म्हणाले,
बोला अविनाशराव, तुम्हाला माझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं होतं ना? आता निश्चिंतपणे बोला.
मामा, कसं सांगू समजत नाहीये मला खरं तर, पण सांगावं तर लागेलच. तेव्हा प्लीज गैरसमज करून घेऊ नका. तो रात्री भस्म फासलेला साधू कुणाला भेटायला आला होता हे मला माहिती आहे.
आमच्या जावई बापूंना.
हां? हो, पण हे तुम्हाला कसं कळलं मामासाहेब? तुम्ही तर कालच आलात वाड्यात.
तारा दिव्याय नमः. मी कालपासून बऱ्याच गोष्टींचं निरीक्षण करतोय. काल देवपूजेला म्हणून देवघराकडे वळलो तर रितूने सांगितलं की आमचं जुनं देवघर आता सिमेंट विटांनी बंद करून वरच्या मजल्यावर नवीन देवघर बांधलंय. तेव्हाच मनात पाल चुकचुकली.
सोमवार दादाच्या घरातलं ते जुनं देवघर, आम्हीही तिथेच पूजा करायचो. मग दादाला परदेशात फोन करून चौकशी केली तेव्हा समजलं, 4 महिन्यांआधीच मल्हाररावांच्या एका वास्तुविशारद मित्राच्या सल्ल्यावरून त्यांनी हे देवघर बंद केलं. अंगणात फाटकाजवळ तुळशी वृंदावन ओसाड पडलंय. वाडा बंद असतो तेव्हा तुळस जगणार नाही हे मान्य, पण वृंदावनात चक्क धोत्र्याची फुलं उगवलेत. धोत्र्याला डेव्हिल सीड म्हणतात. तंत्रमंत्रात ही फुलं वापरतात. नवीन देवघरात पौर्णिमा काकूची कालकेय देवीची मूर्ती नव्हती. ती वर अलमारीच्या खोलीत एका कोपऱ्यात काळ्या कापडात झाकून ठेवलेली दिसली आणि त्या जागी काली मातेची मूर्ती दिसली. कालीचा भक्त मी सुद्धा आहे, परंतु प्रतिमेचं उग्र रूप माझ्या पाहताच क्षणी लक्षात आलं, ही स्मशान काली आहे. हिची स्थापना घरात करणं म्हणजे केवळ अविचार. रितूला ह्या अवस्थेत बसणं उठणं जड जातं तेव्हा जावई बापूच पूजा अर्चा करत असावे हा कयास मी बांधला. या सगळ्यांचा एकच अर्थ निघतो, तो हा की मल्हार वाममार्गाला लागलेत आणि काल रात्री आलेला तो साधू नक्कीच मल्हाररावांचा गुरु होता.
काकासाहेब.
काय? ते काका होते ज्यांच्यामुळे 25 वर्षाआधी इतकं सगळं घडलं होतं. 6 लहान निरागस मुलांचा बळी दिला होता. ते काका अजूनही मोकाट फिरतायत आणि मल्हार त्यांना का साथ देतोय?
काहीतरी संकल्प घेतलाय मल्हाररावांनी, त्याच्या सिद्धीसाठी या मार्गाला लागलेत ते. अविनाशराव, तुम्ही मल्हार रितूच्या लग्नात उपस्थित होता का? नाही म्हणजे कोणत्या परिस्थितीत त्यांचं लग्न झालं याची तुम्हाला कल्पना असेलच नाही का?
हो, म्हणजे रितू वहिनीची आई डेथबेडवर असताना त्या दोघांनी घाईघाईत कोर्ट मॅरेज उरकलं होतं. आम्हालाही त्याने नंतर फोन करून कळवलं. परिस्थितीच अशी होती की त्याच्यावर रागवण्याचा प्रश्नच नव्हता. पण त्याचा काय संबंध आहे आता?
संबंधच शोधायचा आहे. रितू इंजिनिअरिंगसाठी पुण्यात आली आणि मग इथेच रमली. मुंबईत ताईची ट्रीटमेंट सुरू होती. त्या दरम्यान रितू फक्त दोनदा येऊन भेटून गेली आणि मग त्या दोघांनी लग्न केलं असं फोन करून कळवलं. डोळे उघडे असताना आपली मुलगी सवाष्ण झाली ह्या आनंदाने ताईने प्राण सोडले. मग श्राद्धाच्या दिवशी दोघे मुंबईत आले तेव्हा आमची भेट झाली. लग्न झाल्यावर चौकशी करण्यात अर्थ नव्हताच. शिवाय त्या 2 दिवसांच्या सहवासात मल्हाररावही समजूतदार वागले. मग सगळेच आपापल्या कामात व्यस्त झाले. रितूचे फोन येत राहिले आणि ख्याली कुशाली कळत राहिली.
पण आता वाटतंय की मल्हाररावांबद्दल आम्हाला फारशी माहितीच नाही. अविनाशराव, तुमच्या मित्राबद्दल तुम्हाला कितपत माहिती आहे?
मी, मंदार आणि मल्हार इंजिनिअरिंगला 4 वर्ष एकत्र होतो. रितू वहिनी MTech करताना त्याच्या आयुष्यात आल्या. तोपर्यंत आम्ही पुणे सोडलं होतं. त्यामुळे त्याच्या लव्ह स्टोरीचे तपशील आम्हालाही माहिती नाहीत. मल्हारच्या घरी जाण्याचा प्रसंग फक्त एकदाच आला होता. दिवाळीत फराळाच्या निमित्ताने त्याच्या आईने आम्हाला बोलावलं होतं. मल्हारचे आई-बाबा प्रेमळ माणसं, काका रिटायर पोलीस ऑफिसर, त्यामुळे घराला एक शिस्त. तासा 2 तासात त्यांनी सॉल्व्ह केलेल्या कितीतरी केसेस त्यांनी आम्हाला सांगितले. त्यांची इच्छा होती त्यांच्या एकुलत्या एक मुलाने पोलीस खात्यात जावं, पण मल्हारला त्यात अजिबात रस नव्हता.
एक मिनिट, मल्हार रावत म्हणजे पोलीस अधिकारी राऊतांचा मुलगा मल्हार रावत. 25 वर्षांपूर्वी घडलेल्या गुन्ह्याची चौकशी करणाऱ्या इन्स्पेक्टर राऊतांचा मुलगा मल्हार रावत. हा केवळ योगायोग आहे की सापळा?
मामासाहेब, तुम्हाला चक्कर येते का? आपण सकाळीच घराबाहेर पडलोय, आता ऊन पडायला लागली. चला आपण घरी जाऊया. पोटात काही नाही म्हणून तुम्हाला भोवळ आली असेल.
घरी सगळेच काळजीत होते. अविनाश आणि मामाला पाहून रितूचा जीव भांड्यात पडला. बऱ्याच दिवसांनी रमाबाई कामावर रुजू झाल्या होत्या. तिकडे मंदार आणि रीना मुंबईत परत निघण्यासाठी सामानाची आवराआवर करत होते. पौर्णिमा उलटून आज 10 दिवस झालेत तरी कशाचाच उलगडा झाला नव्हता. शिवाय मामा आल्यापासून काहीही विचित्र घडलं नव्हतं. तेव्हा परत जावं म्हणून दोघेही बॅगा भरत होते. खरं तर अविनाशलाही निघायचं होतं, परंतु आता जी चर्चा त्याने आणि मामाने केली होती त्यानंतर आपली गरज इथे जास्त आहे याची त्याला जाणीव झाली. मंदार आणि रीनाला कसं अडवावं याचा तो विचार करत होता. बॅग फाटकाजवळ नेऊन ठेवत मंदार आणि रीना मामाच्या पाया पडण्यासाठी पुन्हा घरात आले. पूर्व मामाने न्याहारी करून बिछाण्यावर नुकतेच अंग टेकवले होते. आता त्यांना त्रास नको म्हणून काहीही न बोलता ते रितू, मल्हार आणि अविनाशचा निरोप घेऊन कारपाशी आले. मंदारने सगळं सामान गाडीत व्यवस्थित लावलं आणि फोनचा विसरलेला चार्जर आणण्यासाठी पुन्हा घरात गेला. रितू आणि रीना अंगणात एकमेकींना निरोप देत होत्या. अविनाश वृंदावनात उगवलेल्या त्या चमत्कारिक धोतराच्या फुलांकडे बघत होता आणि तिकडे मंदारच्या गाडीने आपोआपच पेट घेतला. सगळ्यांच्या डोळ्यादेखत गाडीची राख रांगोळी झाली. रीना घाबरून जमिनीवरच कोसळली. अविनाश गाडीकडे एकटक पाहणाऱ्या मल्हारकडे पाहतच राहिला. काय घडलं हे कळायला सगळ्यांनाच काही सेकंद लागले. मंदार अविनाश गाडीकडे धावले. काहीही उरलं नव्हतं. हा केवळ अपघात होता की वाड्यातल्या त्या विचित्र घटनांची शृंखला पुन्हा सुरू झाली होती? हा विचार करत रितू भयचकित नजरेनं सगळं पाहतच राहिली.
दुपारची उन्हं उतरली तरी सगळे हताश होऊन अंगणातच बसले होते. बराच वेळ झाला तरी मामा उठले नाहीत म्हणून रितू मामाला उठवण्यासाठी त्याच्या खोलीत गेली आणि तिथे तिने जे पाहिलं त्यामुळे काही मिनिटांसाठी तिची वाचाच गेली. मामाच्या डोक्याजवळ अंगाला भस्म फासलेला एक साधू उभा होता. त्याच्या गळ्यात मुंडक्यांची माळ होती, हातात काहीतरी उदी होती. ती त्याने मामाच्या कपाळावर फासली. मामाचं संपूर्ण शरीर निपचित पडलं होतं. रितूची आणि त्या अघोरीची नजरानजर होताच तो अदृश्य झाला. तो दिसेनासा होताच रितूला कंठ फुटला. तिने जोरात टाहो फोडला. सगळे अंगणातून धावत खोलीत आले. रितू मामाला उठवत होती. अविनाशने मामाच्या कपाळावर लावलेली उदी रुमालाने पुसून टाकली. मामा आताही निपचितच पडला होता. अविनाशने शंका येऊन नाडी तपासली तर हलकी हालचाल जाणवली आणि त्याला हायसं वाटलं. आता दुसरा दिवस उगवला तरी कालची छाया संपूर्ण घरावर पसरली होती. झालेल्या प्रसंगावरून आपली या घरातून सुटका नाही हे एव्हाना मंदार आणि रीनाच्या लक्षात आलंच होतं. रितू हवालदिल होऊन मामाच्या पायाशी बसली होती. अविनाश मनाशी काहीतरी निश्चय करत म्हणाला,
रितुवाहिनी, देवासाठी तुमच्या हातांनी नैवेद्य तयार करा. मी जरा मामांची नित्यनेमाची पूजा अर्चा करून येतो.
रितूने गोंधळून त्याच्याकडे पाहिलं. अविनाश भीष्मनिश्चयाने म्हणाला,
मला माहिती आहे तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी हे असं का म्हणतोय, तर ऐका. काल सकाळी मामासाहेबांसोबत जी चर्चा झाली त्यात अनेक गोष्टी ध्यानात आल्या माझ्या. माझी सदसद विवेक बुद्धी मला जे सांगते ते मला करू द्या. या सगळ्यांनी किती फायदा होईल हे मलाही माहिती नाही, परंतु प्राप्त परिस्थितीत पूजा अर्चा अभिषेकाने वातावरण सकारात्मक होईल ही आशा आहे. शेवटी दैव, पुराण या गोष्टी जगण्याला बळ देतात. माणसाचं आयुष्य म्हणजे जन्मापासून मृत्यूपर्यंत अनिश्चितता. प्रार्थना, उपवास या सगळ्याच्या मानसिक आधाराने या अनिश्चिततेशी लढण्याचं बळ मिळतं. तुमच्या त्या पौर्णिमा काकूंच्या पुण्याईने तुमचे सोमवार मामा वाचले असतील. पूर्व मामांची पुण्याई आपल्या पाठीशी आहे. हा लढा कदाचित आपणच द्यावा हीच नियतीची इच्छा असावी. आलोच मी.
खरं तर अविनाश नेमकं काय करणार आहे, त्याने मामा बरा होणार आहे का, हे आणि असे कितीतरी प्रश्न रितूला अविनाशला विचारायचे होते, परंतु ती काहीच बोलली नाही. स्वयंपाकघरात जाऊन ती नैवेद्याच्या तयारीला लागली. अविनाश वाड्यातल्या त्या जुन्या बंद केलेल्या देवघरापाशी आला. मंदारच्या मदतीनं कुऱ्हाडीनं ती सिमेंट विटांची भिंत पाडून टाकली. वरच्या मजल्यावर रीना काळ्या कापडात गुंडाळलेली कालकीय देवीची मूर्ती बाहेर काढून पाण्याने स्वच्छ करत होती. काही वेळाने अविनाश आणि मंदार ढासळलेल्या भिंतीमागून तुटलेल्या प्रतिमा गोळा करायला लागली. ती जागा अविनाशने काहीतरी पुटपुटत गोमूत्र शिंपडून स्वच्छ करून घेतली. ओंजळीत पाण्याचा अर्घ्य घेऊन
तारा दिव्याय नमः.
तारा दिव्याय नमः.
हा नामजाप सुरू केला. काल सकाळीच त्याने हा मंत्र मामाकडून ऐकला होता. वास्तविक ही पूजाविधी त्याला कुणीही सांगितली नव्हती, तरीही कुणीतरी शिकवल्यासारखं तो षोडशोपचारे पूजा करत होता. मा ताराची सहस्त्र नामावली संपवून त्याने तिथे कालकेय देवीची प्रतिष्ठापना केली. रितूने तयार केलेला नैवेद्य देवीला अर्पण केला आणि आलेलं संकट परतवून लावण्याची मनोमन कामना केली. आता अविनाश वरच्या मजल्यावरच्या नवीन देवघराकडे निघाला. त्यात स्थापन केलेली स्मशानकालीची मूर्ती त्याने अलगद उचलली आणि क्षमा मागून कपाळाला टेकवली. ती एका रेशमी कापडात व्यवस्थित गुंडाळून खाली आला. अविनाश नेमकं काय करतोय हे कुणालाही कळत नव्हतं. तेव्हा रीनाने न राहून विचारलंच,
दादा, हे तुम्ही जे करताय ते नक्की काय? हा मंत्र जाप, हा अभिषेक, या सगळ्यांची माहिती तुम्हाला कोणी दिली?
तुम्हा सर्वांना कदाचित ऐकून विश्वास बसणार नाही, परंतु या सगळ्या विधी मला पूर्वमामांनीच करायला सांगितल्या आहेत.
काय?
हो, काल रात्री मामाला सोबत म्हणून मी याच खोलीत झोपलो होतो. तर मध्यरात्री एकाएकी मला कोणीतरी उठवलं. पाहतो तर मामा. दचकून पलंगावर पाहिलं तर तिथेही मामा. मग मामा मला खांद्याला धरून जागा करत म्हणाले की पलंगावर त्यांचं शरीर आहे आणि आता माझ्यासमोर ते सूक्ष्मदेहाने आले आहेत. त्या अघोरीने त्यांना पुढल्या 4 दिवसांसाठी बांधून ठेवलंय, तेव्हा त्यांना हालचाल करता येणार नाही. 5व्या दिवशी महाअमावस्या आहे, या वर्षातली सगळ्यात मोठी अमावस्या. त्या रात्री तो अघोरी गावाबाहेरच्या स्मशानात एक महाअनुष्ठान करणार आहे. ते संपलं की मामाला जाग येईल, परंतु इथे तोपर्यंत सगळं संपलं असेल. या 4 दिवसात रितू वहिनींच्या जीवालाही धोका आहेच. तेव्हा ही पूजा अर्चा मला पुढले 4 दिवस न चुकता करायची आहे. तेच सगळं मी करतोय. खरं तर मामा मला सूक्ष्मदेहाने भेटले की ते माझं स्वप्न होतं, याबद्दल मलाही संभ्रम आहेच. पण हाच पर्याय योग्य आहे असं मला वाटायला लागलंय. निदान निदान माझं मन तरी मला हेच सांगतंय.
काल रात्रीपासून मल्हारचा पत्ता नाही हे रितूला जाणवलं आणि संपूर्ण वाड्यात ती त्याला शोधू लागली. रीना, मंदार आपापल्या ऑफिसमध्ये फोन करून सुट्टी वाढवण्यासाठी विनवण्या करू लागले. कशीबशी बिनपगारी रजा वाढवून मिळाली. मल्हारचा फोनही बंद येत होता. आता रितू रडकुंडीला आली. पूर्व मामाला या अवस्थेत पाहून ती आधीच खचली होती. आपली अवस्था पाहून मंदार रीना अजून निराश व्हायला नको म्हणून जुन्या देवघरात दरवाजा आतून बंद करून हमसून हमसून रडत होती. आणि अचानक तिच्या डोक्यावर कुणीतरी मायेनं हात फिरवला. रितूनं दचकून वर पाहिलं तर एक मध्यमवयीन प्रेमळ लाघवी स्त्री तिचं सांत्वन करत होती.
तुम्ही कोण आणि आत कशा आलात? तुम्ही त्या अघोरी बाबाचं रूप तर नाही ना?
बाळा, घाबरू नकोस ग.
अगं मी पौर्णिमा, तुझ्या सोमवार मामाची पौर्णिमा काकू. काकू? तू तू तर? हो, मी त्या रात्री देवीच्या चरणांवर आपला देह ठेवला आणि त्या दिवसापासून इथेच घुटमळते. माझ्या पोरांच्या खुनाचा कट उघडकीस आला तेव्हा ती सगळी हकीकत मी इथून देवघरातूनच ऐकली होती. मग पुढे तुझी आई पश्चिम आणि तिची भावंड माझ्या डोळ्यादेखत खेळली, वाढली. मला मुक्ती मिळालीच नाही. काय सांगू पोरी, मरणानंतरही या कानांनी जे ऐकलं, या डोळ्यांनी जे पाहिलं ते मरणाहूनही वेदनादायी होतं. माझ्या वाट्याची दुःख संपलीच नसावीत. इथे सिमेंट कॉन्क्रीटमध्ये मला माझ्या देवी सकट बंदिस्त केलं गेलं. ते करताना तुझ्या नवऱ्याच्या मनातलं कटकारस्थान मी ऐकलं. माझा नवरा तर पाताळयंत्री होताच, पण तुझा नवराही त्याला सामील झाला. त्या दोघांनी या वाड्याची पाहणी करून तंत्राने हा वाडा बांधला. माझ्या देवीला उचलून अडगळीत टाकलं. माझ्या नवऱ्याच्या अघोरी दृष्टीला माझं अस्तित्व जाणवलं असेल, म्हणूनच त्याने तुझ्या नवऱ्याकडून हे देवघर कायमचं बंद केलं. आज हे बंधन तुटलं आणि म्हणून मी तुला दिसले. तू काळजी करू नकोस. तुझा गर्भ मी माझ्यात सुरक्षित ठेवलाय. या अमावास्येनंतर तुझं तुला सुपूर्त करेन आणि मी मुक्त होईन. मी देवाची आभारी आहे. जिवंतपणी नाही तर निदान मेल्यावर तरी या निमित्ताने आई पण वाट्याला आलं. त्या दिवशी तुझा नवरा तुझ्या लेकराचा बळी देणार हे ऐकलं आणि काळजाचा थरकाप झाला. मग शरद पौर्णिमेच्या रात्री माझ्या सगळ्या पुण्याईची देवीला शपथ घालून त्या अलमारीतून मी भूतकाळात गेले आणि स्वतःला काही मिनिटांसाठी मुक्त करून तुझ्या खोलीत आले. तू तिथे नव्हतीस. तू जिन्यावरून धापा टाकत वरच येत होतीस. या उघडलेल्या अवस्थेत तू मला पाहून घाबरशील तेव्हा तुझं लक्ष दुसरीकडे जावं म्हणून मीच ते लहान मूल तुला दाखवलं. तू ते पाहण्यात हरखून गेलीस आणि मी तुझा गर्भ अलगद वेगळा करून माझ्यात वसवला. त्यानंतर तुला तुझ्या खोलीत नेऊन ठेवलं.
अमावस्येपर्यंत त्या अघोरीची शक्ती वाढत राहील आणि त्याला मी केलेल्या गर्भस्थलांतराचाही संताप आला असेल. तू स्वतःला जप पोरी, येते मी.
रितू विस्फारलेल्या डोळ्यांनी काकूकडे पाहतच राहिली. मग तावा तावा ती वरच्या मजल्यावर गेली. आता ती त्या अलमारीसमोर उभी होती. 25 वर्षांआधी याच अलमारीमुळे सगळं घडलं होतं आणि आताही कदाचित याच अलमारीचा रहस्यमयी सहभाग असावा याची तिला खात्री झाली. तिने या सगळ्याचा सोक्षमोक्ष तिच्या पद्धतीनं लावायचं ठरवलं. तिने अलमारीचं भलं मोठं कुलूप हातोडीनं तोडलं आणि अलमारी उघडली. आता नियतीने जे वाढून ठेवलंय त्याला तोंड द्यायला ती सज्ज झाली. तिला मागून कुणीतरी ढकलल्यासारखं ती अलमारीच्या गूढ जगात हरवली. या पायऱ्यांबद्दल तिने उत्तर मामाकडून लहानपणीच ऐकलं होतं. त्यामुळे हा वाड्याच्या अंगणात जाण्याचा मार्ग आहे याची एव्हाना तिला कल्पना आली होती, परंतु यावेळेस अनपेक्षित घडत होतं. पायऱ्या संपल्या तेव्हा ती एका निर्जन स्थळी उभी होती. लांब लांबपर्यंत फक्त काळोख. फक्त एका ठिकाणी एक मोठी शेकोटी पेटत होती. ती त्या प्रकाशाच्या दिशेनं चालायला लागली. ती जसजशी चालत पुढे जात होती तसतसं तिच्या ध्यानात आलं की ती शेकोटी नाही तर ती चिता होती. आपण कुठे आलो आहोत म्हणून भिरभिरत्या नजरेने तिने आजूबाजूला पाहिलं. कुणीतरी चितेच्या मागून चालत येत आहे याची चाहूल लागून ती कशाच्या तरी आडोशाला लपून बसली. चितेमागून चालत येणाऱ्या व्यक्ती म्हणजे तो अघोरी आणि मल्हार होता. म्हणजे पौर्णिमा काकू जे म्हणत होती ते 100% खरं होतं. तर मल्हार आणि अघोरी यांचं संगनमत होतं. मल्हारने तिच्या प्रेमाचा अपमान केला होता. खरं तर त्याच क्षणी मल्हारला फरफटत त्याच्या मित्रांसमोर उभं करावं अशी तिला इच्छा झाली. परंतु अविनाश आणि पौर्णिमा काकूने काही वेळापूर्वीच स्वतःला जप हा इशारा दिला होता. फाटकाला कुलूप होतं. अघोरी म्हणाला,
मल्हार, हाच तो वाडा. हा वाडा नाही, तुझ्या माझ्या स्वप्नांची किल्ली आहे ही. त्या कार्ट्यांना वाटलं या काकासाहेबाला अलमारीत ढकलून ते मला जन्माची अद्दल घडवतील. अरे, पोलिसांना शोधून काढता येणार नाही असं जालिम विष देणारा काका इतका लेचापेचा वाटला. एका रात्री एका साधूनं मला दृष्टांत दिला. त्या अलमारीपासून दूर राहा असा इशारा दिला. त्याच्या दुसऱ्या दिवसापासूनच मी त्या साधूचा कसून शोध घेतला. सुमारे 2 महिने शोध घेतल्यावर एका गावात स्मशानाबाहेर मला तो साधू नजरेस पडला. मग क्षणाचाही विलंब न करता मी त्यांना गुरु म्हणून शरण गेलो. त्यांच्याकडून अघोर दीक्षा मिळवली. त्यांनी माझ्यावर प्रसन्न होऊन माझी एक आभासी प्रतिमा अलमारीत ढकलली. ती पाहून त्या गाढव पोरांना वाटलं की काका भविष्यात अलमारीत अडकलेत.
मला या तंत्र साधनेत खूप काही सापडत गेलं. मग 12 वर्षांच्या तंत्रसिद्धीचा संकल्प केला. माझ्या गुरूंनी मला सांगितलं की 25 वर्षाआधी भूतो न भविष्यती असा नक्षत्रयोग होता. त्या दिवशी मी 6 बळी दिले होते. त्या दिवशी जर 7 बळी दिले गेले असते तर मी सर्व शक्तिमान झालो असतो. आत्ता मला ती महासिद्धी मिळवायची आहे. एका रक्ताचे 7 बळी देऊन मला मोठं गबाळ मिळणार होतं. हरकत नाही, माझं अपूर्ण काम तू करणार आहेस. लक्षात ठेव, 7वा बळी ही निरागसच असायला हवा. तेव्हा ते मूल या भावंडांच्याच रक्तामासाचंच असावं. सोमवार उत्तर अविवाहित राहिले. पूर्वची पत्नी खूप वर्षांआधीच वारली, तेव्हा तो निपुत्रिकच राहिला. दक्षिण अपघातात गेला. आता फक्त पश्चिम आहे जिचा संसार सुरू आहे. तिला एका पथ्य झालं म्हणतात, पण ते आता कुठे आहे याची माहिती मिळाली नाही. ते मूल अर्थातच मोठं झालं असेल. त्याला शोधून इथे आण. त्याचा वारस जन्माला येईपर्यंत त्याला या वाड्यात बांधून ठेव आणि मूल जन्माला आल्या आल्या त्याचा बळी दे. त्यानंतर माझ्या गुरुला मी मारणार आणि सर्वश्रेष्ठ अघोरी होणार. या बदल्यात तुला हवी असलेली प्रसिद्धी, लोकांमधील कौतुक, धनदौलत, समाजातला मान मरातब सगळं मिळेल. चल इथून आता, आपल्या भोगाची वेळ झाली आहे.
चितेतून आता कवटी फुटल्याचा आवाज झाला. अघोरीने जळत्या चितेतून ती कवटी बाहेर काढली आणि त्यातून बाहेर आलेल्या द्रवावर ते दोघेही तुटून पडले. चितेच्या प्रकाशात त्या दोघांची ती पाशवी रूपं पाहून तिला भुवळ आली. तेवढ्यात तिला कुणीतरी सावरलं. तिने मान वळवून पाहिलं तर पूर्व मामा तिच्या शेजारी येऊन बसला होता.
मामा तू?
आता मामा आणि रितू मल्हार आणि अघोरीच्या मागे चालत वाड्याजवळ पोहोचले. अघोरीने अर्थात काकांनी आता वाड्याचं कुलूप उघडलं. सोमवार नोकरीनिमित्त परदेशात असल्याने किल्ल्यांचा अजून एक जोडगा काकांकडे पूर्वीपासूनच होता. अघोरीने वृंदावनातल्या मातीला स्पर्श करताच तिथे धोत्र्याचं झाड उगवलं. त्यावर नुकतीच उगवलेली 6 फुलं त्याने वाड्यामागच्या विहिरीत टाकली. आता दोघेही जुन्या देवघरापाशी पोहोचले. काका म्हणाले,
तुला या देवघराचा बंदोबस्त करायचा आहे, लक्षात ठेव. आणि वरच्या मजल्यावर स्मशान कालीचं अनुष्ठान करायचं आहे. आजपासून 3 वर्षांनी येणाऱ्या शरद पौर्णिमेच्या रात्री आपली पूजा सुरू होईल, जी 15 दिवसांनी महाअमावस्येला पूर्ण होईल.
3 वर्ष तुझ्या हातात आहेत, लक्षात ठेव.
मल्हारने मानेनच होकार दिला. रितूने मनातल्या मनात वर्षांची जुळवाजुळव केली. 3 वर्षांपूर्वीच मल्हार तिच्या आयुष्यात आला होता. अवघ्या 6 महिन्यांची ओळख आणि प्रेमानंतर त्यांनी लग्न केलं होतं आणि त्यानंतरच काही महिन्यातच तिला दिवस गेले होते. प्रेग्नन्सीमधले कॉम्प्लिकेशन्स पाहून हवापालट म्हणून मल्हारनेच आग्रह करून तिला या वाड्यावर आणलं होतं आणि शरद पौर्णिमेच्या रात्रीनंतरच हे भयचक्र सुरू झालं होतं. तिचा आणि तिच्या बाळाचा मृत्यूच कदाचित तिला या वाड्यात घेऊन आला होता. अघोरकल्पाचं हे वर्तुळ येत्या अमावास्येला पूर्ण होणार होतं.